महत्त्वाची बातमी. वणी शहरात अमली पदार्थ विक्रीचा प्रयत्न उधळला. टिळक चौकातून दोघांना अटक. नागपूर येथून अंमली पदार्थ विक्रीसाठी वणी शहरात आणल्या जात असल्याची माहिती यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखा विभागाला मिळाली. या विभागाच्या पथकाने थेट वणी येथे येऊन टिळक चौकात सापळा रचून युगांत दुर्गे, राहणार पंचशील नगर वणी व शहाबाज मिर्झा, साईनगरी वणी असं ताब्यात घेतलेल्या दोन तरुणांची नाव आहे. तीन ग्रॅम अडतीस मिली एमडी मफेड्रोन, मोबाईल व बुलेटसह तीन लाख चोवीस हजार नऊशे रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपींनी पदार्थ नागपूर येथून आणल्याचे कबूल केले. या प्रकरणी वणी पोलीस ठाण्यात एनडीपीएस अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला असून ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी केली.